ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सात Dnyaneshvari दिवस सत्याऐंशी, अध्याय पाचवा, कर्मसन्यासयोग, सारांश. श्री गणेशाय नमः. अशा रीतीने कर्म आणि अकर्म यांच्यातील साम्य समजावून सांगताना ज्ञानेश्वरांना वाटले की जे शब्दांच्या आवाक्यात नाही ते ते ज्ञान त्यांच्या बोलांच्या आवाक्यात आले आहे. ज्ञानेश्वर महाराज श्रो महाराज श्रोत्यांना म्हणतात, सुयोग्य जनांनाच अनुभवता येईल असा शांतरस माझ्या बोलांमधून ओसंडून वाहत आहे. सामान्य जनांमध्ये प्रामुख्याने असणारा इंद्रियांच्या ताब्यात असणे हा दोष ज्यांच्यातून निघून गेला आहे त्यांनाच माझे हे बोलणे समजेल. ज्ञानेश्वरांनी केलेले हे विषयांतर श्रोत्यांना न रुचल्यामुळे आणि श्रोते पुढील कथा ऐकण्यास उत्सुक असल्यामुळे ज्ञानेश्वरांनी पुढील विवेचन सुरू केले. श्रीकृष्ण अर्जुनाला पुढे म्हणाला, ब्रह्मनिष्ठ पुरुषाला ओळखण्याची लक्षणे मी तो आता मी आता तुला सांगतो, ती नीट लक्ष देऊन ऐक. ब्रह्मनिष्ठ पुरुष आत्मतत्वाच्या अभ्यासात मग्न असतो. त्याला बाह्य जगातील कर्मे आणि त्यापासून प्राप्त होणारी फले यांच्याविषयी आकर्षण नसते. सामान्य पुरुष मात्र कर्मे आणि त्या कर्मांची फले यांनी बांधलेला असतो. कर्मफलांचा उपभोग हा एक खांब असतो आणि त्या खांबाभोवती तो एखाद्या जनावराप्रमाणे फिरत असतो. फलांच्या अनुभवानुसार त्याला ती कर्मे व कर्मफले श्रेष्ठ वाटतात. इच्छित कर्मफल प्राप्त झाले नाही तर तो दुःखी कष्टी होतो. कर्मयोगी नेहमीच संतुष्ट असतो, कारण त्याने फलेच्छेचा त्याग केलेला असतो. इंद्रियांकडून मिळणाऱ्या सुखांपेक्षा त्याला आत्मसुख अधिक प्रिय व श्रेष्ठ वाटते. विश्वेश्वर या विश्वाची उत्पत्ती करतो व कालानुसार त्याचा संहार करतो, पण त्याला ह्या कार्याच्या कर्तृत्वाची जाणीव नसते. तो ह्या कार्याकडे साक्षीभावाने पाहत असतो. कोणी पापाचरण करो वा कोणी पुण्याचरण करो, कर्मयोग्याच्या चित्तातील परमेश्वराला पापपुण्यांचा बंध होऊ शकत नाही. जे कोणी ईश्वराला सृष्टीचा जनक समजतात ते अज्ञानी होय. मनुष्याचे अज्ञान जेव्हा समूळ नष्ट होते तेव्हा भ्रमरूपी काळोखी नष्ट होऊन ज्ञानाचा प्रकाश पडतो व ईश्वराचे अकर्तेपण स्पष्टपणे दिसून येते. ज्याला या तत्वाचे आकलन होते त्याला आपण व ईश्वर ह्यांच्यात भेद नाही असा अनुभव येतो आणि त्याला जगात सर्वत्र ईश्वर तत्वाची जाणीव होते.
ज्याचे चित्त अशा अनुभवाने व्यापलेले असते तो पुरुष जीवनमुक्त आणि सदानंदी राहतो. ज्ञानीजन प्राणीमात्रांमध्ये चांगला वाईट, योग्य अयोग्य, उच्च नीच असा भेद भेदभाव करीत नाहीत. ज्याने लोकांच्या आश्रयाने वागून आणि व्यावहारिक कर्मे करून जनसामान्यात असलेले अज्ञान त्याग केले आहे तो शरीरधारी असूनही संसारी जन त्याच्यातील ईशतत्वाला ओळखत नाहीत. अर्जुना, अशा समदृष्टी असलेल्या पुरुषाचे लक्षण देखील मी तुला सांगतो. ब्रह्मतत्व जसे सर्वत्र समभावाने स्थित असते तशी ह्या पुरुषाची दृष्टी सर्वत्र समभावाने पाहते. सामान्य जन मात्र त्याला नामरूपाने ओळखतात, पण ते सत्य नाही. नित्य आत्मानंदात रमलेल्या त्या पुरुषाने विषयवस्तूंचा त्याग केला आहे असे म्हणणे देखील निरर्थक असते. ज्याप्रमाणे दरिद्री माणूस भुकेने व्याकुळ झाल्यावर कोंडा देखील खातो, त्याप्रमाणे ज्यांनी आत्मस्वरूपाचा व आत्मसुखाचा अनुभव घेतलेला नाही ते इंद्रियांपासून मिळणाऱ्या विषयसुखांमध्येच रममाण होतात, कारण त्यांना तेच उत्तम वाटते. वास्तविक पाहता विषयसुख हा शब्दप्रयोग म्हणजे सुख या शब्दाचे विडंबन आहे. जे विषयभोगानंतर प्राप्त होणारे दुःख विसरतात वा त्या दुःखाला देखील सुख मानतात ते लोक असत्य असे अज्ञान सत्य आहे असे लोकांना दाखवितात. अर्जुना, तू मात्र या बाह्य सुखाच्या आहारी जाऊ नकोस. ज्यांनी देहात राहूनही देहभावांचा त्याग केलेला असतो त्या ज्ञानवंतांवर विषयसुख हा शब ह्या शब्दप्रयोगाचा काहीच परिणाम होत नाही. त्यांना आत्मसुखच ठाऊक असते आणि तेवढेच त्यांना अखंडपणे जाणवत असते. अशा आत्मसुखाच्या अवस्थेमध्ये आनंद, आनंद अनुभवणारा आणि आनंद देणारी वस्तू अशी त्रिपुटी अस्तित्वातच नसते. तेथे केवळ आनंदच असतो. ज्याप्रमाणे पाणी पाण्यात मिसळल्यावर वेगळे दिसत नाही, त्याप्रमाणे वृत्ती आणि आत्मा यांच्या ऐक्यात फक्त सुखच राहते. ही अवस्था शब्दातीत असते. तेथे शब्द केवळ खुणेपुरतेच असतात. जे आत्मानंदी रत असतात किंवा जे आत्मसुखाच्या योग्यतेला आलेले असतात त्यांनाच या खुणांचा अर्थ समजतो. त्या स्थितीला पोहोचलेला साधक म्हणजे मूर्तिमंत जीवाशिवाचे ऐक्य होय.
असे साधक आनंदाचे वा सुखाचे याचक नसतात. सुखच त्यांचे अनुसरण करते. त्यांच्या रूपाने मानवी देहामध्ये ब्रह्मानंद आलेला असतो. आत्मविद्या त्यांच्यामुळेच आकर्षक होते. चैतन्य त्यांना धारण करून असते आणि सत्वगुणाचे सामर्थ्य त्यांच्यातून प्रकट होत असते. ज्ञानदेव साधूजनांची स्तुती करू लागले की ते मूळ कथा सांगणे विसरून जातात. म्हणून निवृत्तीनाथ म्हणतात, ज्ञानदेवा, आता ही स्तुती करणे आवरते घेऊन आम्हाला पुढील कथाभाग सांग. गुरुचे बोलणे ऐकून ज्ञानदेव पुन्हा गीतार्थ सांगू लागतात. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतो की आत्मसुखाच्या डोहात जे साधक अगदी खोलवर गेले आहेत ते तेथेच स्थिर होऊन आत्मस्वरूपच होतात. ते ही स्थिती कशी प्राप्त करतात ते तुला सांगतो. हे साधक वैराग्याच्या सहाय्याने मनातील सर्व इच्छांचा त्याग करतात. मग ते मनातील मनाला हृदयातील जीवात्म्याकडे नेतात. त्यासाठी ते आधी अंतर्मुख होतात. चित्त स्वच्छ करून ते प्राणायामाच्या सहाय्याने सुषुम्ना नाडीचे द्वार उघडतात. प्राणचैतन्य सुषुम्ना नाडीमधून मस्तकाकडे आणि तेथून दोन भुवयांमधील सहस्त्रार स्थानाकडे जाऊ लागते. प्राणचैतन्य आणि सहस्त्रार कमळामधील शिवतत्व यांची मग भेट होते. त्यामुळे अंतरामधील सर्व वासनामय मल नष्ट होतो आणि विश्वाचे चित्र ज्या मनोरूपी पडद्यावर उमटते तो पडदाच फाटतो. अशा स्थितीमधील साधक देहात असतानाच परब्रह्मस्वरूप असतो. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.